AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी विधानसभा मतदारसंघातील दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत साठ हजार तेरा मतांनी राष्ट्रवादीचे धर्मरावबाबा आत्राम यांनी भाजपचे अमरीशराव आत्राम यांना पराभूत केले होते. निवडणुकीनंतर राज्यात फेरबदल झाले व महायुती सरकारचे राज्य आले. तसेच आता होऊ घातलेल्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार धर्मरावबाबा आत्राम असून भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महायुतीचे धर्म पाळण्याचे सक्त आदेश हायकमांडने दिले आहे. यावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे यांनी माध्यमांशी बोलताना महायुतीचे अहेरी विधानसभा मतदारसंघात धर्मरावबाबा आत्राम यांना उमेदवारी मिळाली असल्याने सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निस्वार्थ भावनेने धर्मराव बाबांचा प्रचार करण्याचे सांगितले आहे, अन्यथा त्यांच्यावर पदावरून निष्कासित करण्यात येईल असे जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले आहे.